प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांच्या हस्ते अनुबंध मराठी काव्यसंग्रह प्रकाशन. आज धुळ्यात शिवस्वराज्य यात्रेचे आगमन झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांचे ज्येष्ठ नेते एन सी आबा पाटील यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी डॉक्टर अनिता पाटील यांच्या अनुबंध पुस्तिकेचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. तसेच एन सी आबा पाटील यांनी स्वागत केले. याप्रसंगी सौ मालिनीताई पाटील, यशवंत पाटील, गजू पाटील, गायत्री पाटील, डॉक्टर अनिता पाटील आदींसह परिवारातील सदस्य उपस्थित होते. अनुबंध हा डॉक्टर अनिता पाटील यांचा मराठीतील पहिला कविता संग्रह आहे. जीवनातील विविध अनुभवातून जन्मलेल्या भावनांना शब्दरूपात मांडून तयार झालेल्या काव्यसंग्रहामध्ये एकूण एकावन्न कवितांचा समावेश आहे. त्यातील काही कविता निसर्गावरील प्रेम, निसर्ग संगोपनाची आर्तहाक, समाजाला पर्यावरणाच्या समतोलासाठी जागृत करण्याच्या कळकळीतून निर्मित झालेल्या आहेत, तर काही कविता या स्त्रीच्या जीवनात घडणाऱ्या घडामोडींवर आधारित आहेत. तसेच काही कविता या सध्याच्या कोरोनामुळे निर्माण झालेल्या प्रतिकूल परिस्थितीला सामोरे जाण्यास बळ देणाऱ्या आहेत. शिक्षक, विद्यार्थी, ऑनलाईन शिक्षण प्रणाली, कोरोना काळातील शाळेतील विविध अनुभव इत्यादी अशा अनेक पैलूंना स्पर्श करणाऱ्या विविधांगी कवितांचा संग्रह याद्वारे सादर करण्यात आलेला आहे.
माझ्या कविता संग्रह अनुबंध याचा प्रकाशन राज्याचे आणि राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश अध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब, अमोल कोल्हे साहेब, रोहिणीताई खडसे आणि इतर राष्ट्रवादी काँग्रेसचे महत्त्वाचे नेते यांच्या हस्ते या पुस्तकाचे प्रकाशन झाले. पुस्तक हे पर्यावरण संवर्धन आणि संरक्षण या निमित्तानं आणि कवितांचं एकावन्न कवितांचं संग्रहण या अनुबंधामध्ये दिलेलं आहे आणि समाजापर्यंत या पर्यावरणाच्या निमित्तानं मी दिलेली आर्तहाक पोचावी असा या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या मागचा हेतू आहे. आणि आज सुवर्णक्षण असा की राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेत्यांनी या प्र पुस्तकाचं प्रकाशन केलं. या निमित्तानं मी त्यांची मनस्वी आभारी आहे आणि या प्रसंगानिमित्तानं मी खूप खूप आभार मानते. मी राष्ट्रवादी काँग्रेसचे जुने ज्येष्ठ नेते माननीय एन सी आबा पाटील यांची स्नुषा प्राध्यापिका अनिता देवी गजानन पाटील. अनुबंध या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं आपण सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.